नमस्कार मित्रांनो, आपणासाठी अतिशय आनंदाची बातमी आहे आणि या ठिकाणी महाविद्यालयीन प्राध्यापक भरतीची जी रखडलेली भरती होती त्या भरतीला मित्रांनो भरण्यासाठीची ना हरकत प्रमाणपत्र या ठिकाणी मिळालेलं आहे आणि या ठिकाणी 80% जागा भरायला सुद्धा या ठिकाणी प्रसिद्धी मिळाली आहे. पण तत्पूर्वी मित्रांनो, तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब करून टाका आणि लगेच बेल आयकॉन प्रेस करा मित्रांनो, कारण त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत जाईल. तर या ठिकाणी पहा, राज्य शासनाने 3 नोव्हेंबर 2018 रोजी शासन निर्णयाद्वारे अनुदानित महाविद्यालयातील प्राध्यापक भरतीवरील निर्बंध शिथिल केले होते आणि 40% पदभरतीस मान्यता दिली होती. पण आता या ठिकाणी ऑनलाईन ना हरकत प्रमाणपत्र घ्यायला सुद्धा या ठिकाणी सुरुवात दिलेली आहे आणि बिंदू नामावलीच्या तपासणीनंतर महाविद्यालयातील रिक्त पदांची भरती करण्यास या ठिकाणी उच्च शिक्षण विभागाकडून ना हरकत प्रमाणपत्र देण्यासाठी ऑनलाईन परीक्षा सुरू केली. यासाठी उच्च शिक्षण विभागाने एक पोर्टल तयार केले असून त्यावर महाविद्यालयांच्या बिंदू नामावलीच्या मान्यतेप्रमाणे रिक्त जागांची माहिती अपलोड करावी लागेल. त्यानुसार सहसंचालक, संचालक आणि सचिव स्तरावर याची छाननी होईल आणि अर्ज मान्यता झाल्यानंतर महाविद्यालयाच्या लॉगिनमध्ये ना हरकत प्रमाणपत्र उपलब्ध होईल असे उच्च शिक्षण विभागाने या ठिकाणी कळवलेलं आहे. त्यानंतर मित्रांनो पुढे पहा, या ठिकाणी शासनाने आकृतीबंध मंजूर करण्याच्या नावाखाली 25 मे 2017 रोजी प्राध्यापक भरतीवरील बंदी घातली होती. मात्र हा आकृतीबंध 2 वर्षानंतर अद्याप मंजूर केलेला नाही. या नोकर भरती बंदीविरोधात पात्रताधारक जे बेरोजगार होते त्यामध्ये खूप असंतोष होता आणि बेरोजगारांच्या याच्यामुळे निवडणुकीत त्यामुळे जास्त फटका बसू नये म्हणून मित्रांनो या ठिकाणी बंदीवरील निर्बंध शिथिल केले आणि आता एकूण 80% जी पदभरती आहे त्या पदभरतीला या ठिकाणी मंजुरी देण्यात आलेली आहे. 24 सप्टेंबर 2018 रोजी झालेल्या बैठकीमध्ये हा विषय मांडला गेला होता आणि 40% पदभरतीला मंजुरी दिली शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचाऱ्यांच्या, आणि त्यानंतर आता 80% या ठिकाणी पदभरतीला सुद्धा मंजुरी देण्यात आलेली आहे आणि बिंदू नामावलीचं काम सुद्धा पूर्ण झालेलं आहे. फक्त माहिती मित्रांनो जी पोर्टल आहे त्या पोर्टलवर अपलोड करायचं आहे, त्यानंतर त्याचा जे मागासवर्ग आयोग वगैरे आहे तिकडून सँक्शन होईल आणि त्यानंतर लवकरच या ठिकाणी ही पदभरती आहे 4738 पदांची ही पदभरती होणार आहे. मित्रांनो या ठिकाणी आपल्यासाठी खूप आनंदाची बातमी आहे आणि लवकरात लवकर आपण तयारीला लागायला काय हरकत नाही. मित्रांनो आपल्याला काय वाटतं प्लीज कमेंट्समध्ये या व्हिडिओला लाईक व शेअर करायला विसरू नका आणि अशा अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका मित्रांनो. बाय.